अहमदपूर येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर तळीरामांचा उच्छाद, नागरिक त्रस्त, पोलिसांकडे कारवाईची मागणी. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर शहरातील जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर तसेच या परिसरात तळीरामांनी चांगलाच उच्छाद मांडला आहे. रस्त्यावरच दारू पिणे, उघड्यावर लघुशंका करणे आणि महिलांना त्रास देणे अशा प्रकारांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही पोलीस कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून या परिसरात एक मशीद, एक गणपती मंदिर, यशवंत विद्यालय आणि महाविद्यालय आहे. यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या महिला, विद्यार्थिनी, व्यापारी आणि भाविकांना तळीरामांमुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दारूच्या नशेत हे तळीराम एकमेकांशी वाद घालतात, अश्लील शिवीगाळ देखील करतात आणि मारामारीही करतात. या भागातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार परिसरात अवैध दारू विक्री होत असल्यामुळे ही समस्या वाढली आहे. पोलिसांना याविषयी माहिती देऊनही कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. या प्रकारामुळे विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून महिला आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेऊन तळीरामावर आणि अवैध दारू विक्रेत्यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली जात आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.